पवार जी की हो गई, हसन मुश्रीफ की हो गई, प्रफुल्ल पटेल जी की हो गई, eknathshinde की हो गई, हाँ, भावना गवली की हो गई, बहुत की लोगों बहुत से लोगों की हो गई, हेमंत बिस्वा शर्मा की हो गई, और कितने नाम मैं आपको बताऊं, मुझे बताइए। हाँ, राहुल शेवाळे की हो गई, सबकी हो गई। आप हमारे पार्टी में आइए, हमारे वॉशिंग मशीन में धोकर बाहर निकले तो आपकी सभी चीजें क्लियर हो जाएगी। रोहित पवार जी को मैं पहचानता हूं। रोहित पवार और पूरा परिवार उनका कोई भी इलीगल चीज नहीं कर सकता। आप मुझे बताइए, मेरा सवाल है ये लोगों एजेंसी से, जरंडेश्वर शुगर फैक्ट्री का क्या होगा? वो जो केस था जरंडेश्वर शुगर फैक्ट्री और भी कुछ बहुत चीजें हैं, उस बारे में आप ईडी की क्या राय है? हाँ, आपने अजित पवार को सभी मामले में क्लीन चिट दे दी, चाहे सिंचन घोटाला हो, चाहे कोऑपरेटिव बैंक घोटाला हो, जो पहले सब इलीगल आप बता रहे थे ना, तो आप तो आपके साथ आने से सब लीगल हो गई। ये लोग जो स्वाभिमानी लोग हैं महाराष्ट्र के, जो लड़ना चाहते हैं आपके खिलाफ, उनको घुटने पर लाना चाहते हैं और लोकसभा चुनाव जीतना चाहते हैं। लेकिन चाहे संजय राउत हो, चाहे रोहित पवार हो, चाहे अनिल देशमुख हो, हमारे जैसे लोग, चाहे पवार साहब खुद सीनियर पवार, शरद पवार, हम आपके सामने घुटने नहीं टेकेंगे, हम लड़ेंगे और एक दिन आएगा कि आपको हमारे सामने घुटने टेकने पड़ेंगे।
सर, रोहित पवार यांच्यावर कारवाई होते, मात्र अजित पवारांना क्लोजर रिपोर्ट जो आहे, क्लीन क्लोजर रिपोर्ट दिला जातो.
बघा, रोहित पवार यांच्यावर सातत्यानं तपास यंत्रणा कारवाई करतायत, त्यांचा छळ केला जातोय, त्यांच्या कुटुंबियांचा छळ केला जातोय, त्यांना वारंवार तपासासाठी बोलवलं. असं काय गुन्हा केला रोहित पवारांनी? काय केला काय सांगा ना. उद्योग आहे, व्यवहार आहे, लहान सहान गोष्टी मागे पुढे झाल्या असतील, त्याच्यासाठी धडाधड धाडी टाकून त्यांच्या प्रॉपर्ट्या जप्त करणं आणि बदनाम करणं, लोकसभा निवडणुका तोंडावर आहेत, त्याचं कारण असं आहे की रोहित पवार यांनी एक भूमिका घेतलेली आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये महाराष्ट्रावर आक्रमण करणाऱ्या दिल्लीच्या मोगलशाही पुढे सध्याच्या न झुकण्याची भूमिका त्यांनी घेतली आहे, आम्ही घेतली. महाराष्ट्राची लचके तोडण्याचे, महाराष्ट्राचे उद्योग पळवण्याचे उद्योग सुरू आहेत, महाराष्ट्राच्या स्वाभिमानावरती हल्ला करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. इतर सगळे लोक गप्प बसले असतील, मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री अजित पवार असतील, फडणवीस असतील, पण उद्धव ठाकरेजी, माननीय शरद पवार, रोहित पवार, संजय राऊत असे अनेक लोक आज आहेत.
आमच्यावर कारवाया झाल्या होतील, आम्ही तुमच्या समोर घुटणे टेकणार नाही, गुडघे टेकणार नाही. रोहित पवारांनी हे स्पष्ट केलं. जर त्यांच्यावर कारवाई थांबवायची असेल तर रोहित पवारांनी भाजपात जायला पाहिजे. काय करायला पाहिजे सांगावं त्या फडणवीसांनी की रोहित पवार भाजपात त्या कारवाई थांबवतो. रोहित पवार जाणार नाहीत, कुठेच जाणार नाहीत. ते आपल्या आजोबांबरोबर ठामपणे उभे आहेत, जसं आम्ही आहोत. करा कारवाई तो, किती खोट्या कारवाई करा. हा महाराष्ट्र हा स्वाभिमानी महाराष्ट्र आहे. हा या दिल्लीच्या जुलमापुढे, नवीन मोगलशाही पुढे अशा प्रकारे वाकणार नाही हा महाराष्ट्र. कारवाई करत राहा, आम्ही लढत राहू आणि एक वेळ अशी येईल या महाराष्ट्रात तुम्हाला आमच्या पुढे गुडघे टेकावे लागतील.
अशोक चव्हाण याच्या अगोदर काढता पाय करून भाजपमध्ये गेले, त्यामुळे.
आता रोहित पवार यांच्यावर जी कारवाई सुरू आहे, अशा प्रकारची कारवाई अजित पवार यांच्यावर सुद्धा झाली. त्यांनी गुडघे टेकले आणि भाजपात पळून गेले. प्रफुल्ल पटेल यांची प्रॉपर्टी जप्त केली. इक्बाल मिर्चीशी संबंध असल्याचं पुरावे ईडीने दाखवले, ते भाजपात गेले, कारवाई थांबली. हसन मुश्रीफ काय झालं? अशोक चव्हाण आदर्श घोटाळा, त्यांच्यावरच्या कारवाया थांबल्या. पण आमच्यासारखे लोक, अनिल देशमुख असतील, मी असेल, रोहित पवार असतील, अन्य काही लोक आहेत आमचे सहकारी, ते आपल्या पुढे नतमस्तक व्हायला, आपल्या पायाशी बसायला तयार नाही, कारण आम्ही स्वाभिमानी मराठी माणसं आहोत. मग आमच्यावर कारवाया करायच्या, आमची घरदारं जप्त करायची, तुम्ही काही करा, पण माझा इशारा आहे की आमच्यासारखे स्वाभिमानी लोक जोपर्यंत महाराष्ट्रात आहेत तोपर्यंत तुमची जी इच्छा आहे महाराष्ट्र तोडण्याची, मुंबई गिळण्याची, मराठी माणसाला अपमानित करण्याची, महाराष्ट्राला कमजोर करण्याची, ती तुमची इच्छा फलद्रूप होणार नाही.
सर, शिवसेना गटाचे ठाकरे अ, गटाचे नेते आमदार भास्कर जाधव.